नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे.
सर्वप्रथम मी भंडारा येथील ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये जो स्फोट झाला त्याच्यामध्ये तिथले अधिकारी आणि कर्मचारी, त्याची संख्या आता आपण चॅनलला पाच बघतोय, पण जी मला माहिती आहे त्याच्यापेक्षा जास्त, कारण की दोन तीन सेटमध्ये त्या पद्धतीचा स्फोट झालेला आहे अशा पद्धतीची माहिती माझ्याकडे येत आहे. या दुर्दैवी घटनेमध्ये ऑर्डनन्स फॅक्टरीचे अधिकारी कर्मचाऱ्यांचा जो मृत्यू, दुर्दैवी मृत्यू झाला त्याबद्दलचं शोक मी संवेदना व्यक्त करतो. आणि नरेंद्र मोदींच्या काळामध्ये ऑर्डनन्स फॅक्टरी सुद्धा आता सुरक्षित नाही आणि त्या ठिकाणी निर्दोष अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा जीव गमवावा लागत असेल तर हे आपल्या देशाचं दुर्भाग्य आहे. देशामध्ये ही भंडाऱ्याची जी ऑर्डनन्स फॅक्टरी आहे ती एकमेव फॅक्टरी आहे की तिथं तिथं स्फोटक तयार केलं जातं. वेळ आलं तर आपल्याला मोठ्या प्रमाणात आर डी एक्स आपल्याला जगातून आणावं लागतं आणि मोठ्या प्रमाणात आयात केलं जातं आणि त्याच्यात भ्रष्टाचार करायला संधी मिळतं. पण इथं आर डी एक्स तयार होतं, देशामधली एकमेव भंडाऱ्यातली फॅक्टरी आहे आणि त्या आर डी एक्स फॅक्टरीमध्ये कधी नव्हे एवढा मोठा स्फोट त्या ठिकाणी झाला आहे आणि हे नरेंद्र मोदीच्या सरकारचं फेल्युअर आहे असं या ठिकाणी मी म्हणेल.